झाला फाटा बाधिता. हा अतिशय दुर्लभ असणारा हा मानव देह आपल्याला मिळाला महाराज. कशा करता? त्याचं भजन करण्याकरता, त्याचं चिंतन करण्याकरता. तुम्हाला तीन वर्ग असे आहे महाराज की पहिला वर्ग असा आहे की त्यांना मानव देह मिळालाही नाही, कळालाही नाही, पशु पक्षी. दुसरा वर्ग असा आहे त्यांना मानव देह मिळाला पण कळाला नाही, त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही मोडतो महाराज. आणि तिसरा वर्ग असा आहे की त्यांना मानव देह मिळाला नाही पण त्या मानव देहाचं महत्व कळालं महाराज. ते आहे स्वर्गातले देव. म्हणून तर एका ठिकाणी महाराज सांगतात, स्वर्गी ते अमर इच्छिताती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. कशासाठी?
इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह,
इहलोकीचा इह देव. तर कशासाठी? त्याचं भजन करण्याकरता, त्याचं चिंतन करण्याकरता. महाराज आपल्याला असा असणारा मानव देह मिळाला पण तो कसा? पावला हा देह कावी आहे, न घडो उपाय ते घडो आहे. असा असणारा मानव देह मिळाला महाराज, पण तो कसा? तर कागदा न्यायाने मिळाला. जसं एखाद्या आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडावा तसा हा आपल्याला मानव देह मिळाला. एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एका गावामध्ये एक आंधळा मुलगा राहत होता महाराज. तो काय करायचा? रोज सकाळी उठायचा, गावामध्ये जायचा आणि रोज कोणाचे ना कोणाचे भांडण लावायचं. बरेच दिवस झाले महाराज, गावातले लोक त्याला वैतागले, घरातले लोकही त्याला वैतागले. काय करावं काही कळत नाही. मग गावातले 4-5 जण समोर आले, सांगितलं त्याच्या घरच्याला, याचे काय करू आपण, दोनाचे चार हात करू, म्हणजे याचे काय करू, लग्न करून देऊ. म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर माणसं कशी नीट राहते. ठरवलं महाराज त्याचं लग्न, त्याचं सोयीकडे बघितली, त्याचं लग्नही लावलं. तुम्ही म्हणता महाराज इथं चांगल्याला पोरी भेटायला त्या आंधळ्याला कशी भेटली? होतं त्याचं प्रारब्ध, भेटली महाराज त्याच्या प्रारब्धानुसार.